वांगीकर यांचे रायगड मोबाईल शॉप. आपल्याकडे Samsung, Oppo, Vivo, Redmi, OnePlus सर्वच ब्रँडेड कंपनीचे मोबाईल व मोबाईल दुरुस्ती आणि भेट द्या वांगीकर यांचे Raigad mobile shoppe, station road, Parbhani.
2 kilometre अंतरावर असलेलं कोल्हा गाव आहे. या गावचे रहिवासी काय नाव म्हणले?
रामराव श्रीरंगराव भिसे.
रामराव भिसे आहेत. त्रिमूर्ती हनुमान मंदिरामध्ये यशवाडी संस्थानमध्ये मागच्या 10 वर्षापासून सेवा करतात. त्यांना काय अनुभूती आली आणि इथला अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं का त्यांना वाटलं की यशवाडी संस्थान यावं आणि आपण इथं सेवा द्यावी. दर शनिवारी असतात ते, त्यांचा अनुभव आपण ऐकून घ्या. काय कशामुळे काय वाटलं तुम्हाला की इथं यावं आणि सेवा करावी?
इथं हे मारुती म्हणजे त्याला नवसाला पावणार मारुती.
हां
जी आपण मनात जी इच्छा धरली ती पूर्ण होती.
हां बर
कुठलीच समजा काही जर समस्या असेल तर कुठं जायची गरजच नाही त्याला.
बर.
इथं आले की आपल्या मनाभावातून सेवा जर केली तर आपलं कुठलंही काम पूर्ण होतं. त्याच्यामुळं सेवा करावं असं वाटलं होतं. मग त्यापासून आम्ही ते गेल्या 10 वर्षापासून ते सेवा करतो होतो.
स्वामीजीविषयी काय सांगणार?
स्वामीजी इथं आल्यापासून इथले खूप वाढलेली ना. पहिलं कसं एवढं एवढे ही नव्हती, याची प्रसिद्धी झाली नव्हती ना.
नव्हतं.
मग स्वामीजी आल्यापासून याची खूप प्रसिद्धी झाली. पूर्ण मराठवाड्यामध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये संस्थान गाजलेले आहे देवस्थान.
स्वामीजीकडे पाहिल्यानंतर ते संत वाटतात का देव वाटतात?
संत संत देवामध्ये संत दिसतात.
हां हां हां
संतामध्ये देव आपण जे म्हणतो ना त्या पद्धतीचं संत
हां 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 पुढे.
तसं वाटते ते.
हां, स्वामी जी इथं आले आणि आल्याबरोबर त्यांचं दर्शन घेतलं, काय अनुभूती येते तुम्हाला?
एकदम आला एकदम प्रसन्न माणूस होते, प्रसन्न वाटते.
अच्छा, हां हां हां.
म्हणजे पूर्ण असं डोक्यामध्ये जे काय असेल ते पूर्ण असं क्लिअर झालं वाटतंय.
संसारातून आस्था गेली का इथं सेवा देता तेव्हापासून?
संस्था गेली.
काही प्रेम राहिलं नाही कोणाविषयी?
नाही ना, काही राहिलं नाही कुठं.
फक्त यशवाडीचा मारुती दिसतो.
यशवाडी आणि देव आणि मारुतीच इतकं दिसतंय.
हां, नातू पंतू संसार
काय नाही, काय त्याचं काही वाटत नाही आता, काही वाटत नाही.
काही वाटत नाही, त्यांची कधी आठवण बी येत नाही.
आठवण येते पण त्या तेवढं काय वाटत नाही, त्याच्याबद्दल काही वाटत नाही, रुची वाटत नाही.
तेवढं काही वाटत नाही, त्याच्यामध्ये रुची वाटत नाही. इथं आल्यानंतर एक दिनचर्या कशी असते तुमची?
इथं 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 आल्यानंतर इथं दिवसभर असं दिसून जाऊ वाटत नाही.
नाही, कशी असते दिनचर्या? सकाळी आल्यानंतर तुम्ही कसं काय कार्य करता इथं?
सकाळी आल्यानंतर देवाच्या हे करतो, दर्शन घेतो अगोदर.
हां,
दर्शन घेतलं की इथं कोणी नसते सकाळी आल्याबरोबर.
हो. किती वाजता येता तुम्ही?
सकाळी 5:30, 5:30ला कधी 5ला इथे येतो.
5:30ला येता. बर.
मग त्या टायमाला मंदिरात कोणी नसतंय.
हां हां
मग मंदिरातली पूर्ण सेवाच करावं लागते ना.
हां
मंदिर झाडझूड करणं, फुलं हे पडलेले असतात, इतरस्त काही पडलेले असते, मग ते सगळं साफसफाई करणं, झाडून काढणं, ती सेवा करतो. आणि त्याच्यानंतर मग काउंटरला सेवा असतो ना, मग पावते फाडायला असतो काउंटरला दिवसभर.
हां बरं. हां हां. काय काय वाटते तुम्हाला लोक जेव्हा तुमच्याकडे पावती फाडायला येतात, काय भावना काय असते का त्यांची?
त्यांची खूप भावना असते ना, त्यांच्या मनात देवाबद्दल इतकं प्रेम असते त्याला.
हां हां.
इथं आल्यासारखी वेगळा त्याचा आनंद असते त्याच्यामध्ये.
स्वामीजी आल्यानंतरच या मंदिराची भरभराटी झाली.
बरोबर झाली.
तर काय कशी झाली भरभराटी? तुम्ही ते पाहिले ना ते?
हो, तर ते आल्यापासून
सुरुवातीला काहीच नव्हतं, एक इथं छोटंसं मंदिर होतं, मी पाहिलं होतं.
हो, ते आल्यानंतर पूर्ण वाढलं नाही.
पुन्हा कशी झाली भरभराटी? हां,
प्रत्येकाला म्हणजे बाहेरून लोक यायला लागले ते आल्यापासून. मग कुठे देणग्या देणग्या वाढल्या, प्रत्येक माणसाला अनुभव येत राहिले. मग त्यांनी पंक्तीचं घ्या, कोणी नियोजन करू लागलं, कोणी त्याला बांधकामाचं हे.
हे यशवाडी संस्थाना लागलेलं भाग्यच म्हणावं लागेल का?
होय,
कारण की स्वामीजी सारखे महात्मे, म्हणजे ज्यांना कशाचं नाही, महात्मे आहेत ते, संत आहेत आणि साधू आहेत, त्यांनी सर्वस्व इथं अर्पण केले.
हो,
ते भागवत कथा करतात, कीर्तन करतात, सर्वस्व इथंच पैसा लावतात, त्यांचं स्वतःचं अकाउंटही नाही.
काहीच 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 नाही.
काय सांगणार तुम्ही त्यांना, काय वाटतं?
एकदम निस्वार्थ म्हणतात ते, त्यांच्याबद्दल निस्वार्थ संत ते.
हां, निस्वार्थ संत.
त्यांना जे काय लावायचे ते सगळे इथंच त्यासाठी. एवढी कथा करत नाही, कथा कीर्तन जे करते,
द्वारका, वृंदावन, काशी.
यात्रा जी असते यात्रेचा पूर्ण पैसा इथे लावतात,
हां, मी अनुभवलंय की परभणी जिल्ह्यामध्ये खूप लोक यात्रा करतात, 100-200च्या लोक वर येतात, स्वामीजीसोबत हजार हजार लोक असतात. त्यामागचं कारण काय?
कारण त्याच्यामध्ये निस्वार्थ सेवा आहे ना त्याची स्वामीजीची.
कुठलंही स्वार्थ नसल्यामुळे लोक येतात.
स्वार्थ नसतं आणि पूर्ण कसं आहे, पूर्ण हे मिळतं आपल्याला सुखसुविधा. बाकीच्या लोकांसोबत गेलं तर जेवणाची पंचायत असती, राहण्याची पंचायत असती, प्रवासाची पंचायत असती.
हां, इथं काहीच नाही.
इथं काहीच नाही, इथं कुठलीच समस्या निर्माण होत नाही. एक मरेपर्यंत सेवा द्यायला इथं.
स्वामी मारुती राहाल तुम्ही? बरं, म्हणजे इथं आल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर दिसतो की मला खूप आनंद वाटतो.
हो, प्रसन्न प्रसन्न इथं आल्यानंतर प्रसन्न वाटतंय.
काय सांगणार तुम्ही इथं जे भाविक येतात, आता हे लाखो लोक व्हिडिओ बघताल तुमचा, काय सांगणार की लोकांना इथं आल्यानंतर नवस केल्यानंतर कसा पूर्ण होतो?
नवस पूर्ण इथं आल्यानंतर जे तुम्ही मनाभावातून समजा हे केले, मनामध्ये समजा एखादी इच्छा धरली आणि तुम्ही जर समजा अंतःकरणातून इथे सेवा केली किंवा इथली जर दर्शन झालं तुमचं, तर तुमचं काम समजा पूर्ण होणारच, हे 100% खरं आहे.
हां,
याच्यामध्ये काहीच हे होणार नाही.
श्रद्धेचं जोड लागते फक्त.
श्रद्धा, फक्त श्रद्धा पाहिजे इथं. अंतःकरणातून मनातून हे करावं लागते.
आणि असं काय मारुती राहायला लागत नाही की तुम्ही पंगतच द्यावं, तेलाचा एखादा डबा दिला तरी त्याचा नवस पूर्ण होतो,
नाही नाही, पंगत द्या, तुम्ही काही जरी नाही दिलं, नुसतं नुसतं मनाभावातून अंतःकरणातून जर तुम्ही दर्शन जरी घेतलं तरी तुमची इच्छा पूर्ण होणार.
तरी तरी पूर्ण होतो. म्हणजे असं काही नाही की इथं काही दिल्यावरच नवस पूर्ण होतो.
नाही नाही, तसं तसं काहीच नाही. तुम्ही द्या न द्या, तुम्ही फक्त अंतःकरणातून इथं देव दर्शन घ्या, तुमच्या श्रद्धेने या इथं देवाचं दर्शन घ्या आणि तुमची काय इच्छा असेल देवापुढे मांडा, तुम्ही तुमची पूर्ण होणार.
हां हां,
तुम्हाला द्यायची गरज नाही, पैसा लावायची गरज नाही, तेल द्या, डबं द्या, साखर द्या, कशाची गरज नाही.
वांगीकर यांचे रायगड मोबाईल शॉप. आपल्याकडे Samsung, Oppo, Vivo, Redmi, OnePlus सर्वच ब्रँडेड कंपनीचे मोबाईल व मोबाईल दुरुस्ती आणि सर्वच नामांकित कंपनीच्या LED TV उपलब्ध आहेत. कारण बजाज, TVS, Samsung, HDFC इतर 0% फायनान्स सुविधा उपलब्ध. आता भेट द्या वांगीकर यांचे Raigad mobile shoppe, station road, Parbhani.
Ram.